गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी इथे इन्स्टंट आणि झटपट होणारे आज मी मोदक केलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. तर हे आहेत चॉकलेट मोदक आणि हे आहेत रोज मोदक. तर हे दोन्ही पण मोदक झटपट होणारे आहेत, कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर गणेश चतुर्थी जवळ येणार आहे, गणपती बाप्पा येणार आहेत, तर गणपती बाप्पासाठी मोदक हे झालेच पाहिजेत. पण आज आपली कोणतीही मोदकाची झंझट न करता किंवा अवघड पद्धतीने न करता आपण अगदी सोप्या पद्धतीने इन्स्टंट असे गणपती बाप्पाला आवडणारे आज मोदक करणार आहोत. तर आज आपण दोन प्रकारचे मोदक करणार आहोत. तर सुरुवातीला प्रथम पहिल्यांदा मी करणार आहे चॉकलेट मोदक. हो, कारण हे चॉकलेट मोदक गणपती बाप्पांनाही खूप आवडतात आणि लहान मुलांना सुद्धा देखील खूप आवडतात. तर चॉकलेटचे मोदक करण्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी बॉर्बन किंवा चॉकलेट बिस्किट घेतलेले आहेत, जवळपास आठ ते दहा बिस्किटं आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणारे Dessicated Coconut, त्याच्यानंतर काजूचे तुकडे, दूध लागणार आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे. बस एवढेच आपल्याला जिन्नस लागणार आहेत आणि अतिशय सोपी आहे, गॅस चालवण्याची सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला गरज नाही आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे हे जे आपण बॉर्बन बिस्किट किंवा चॉकलेट बिस्किट घेतलेले आहेत हे असे तोडून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. अतिशय सुंदर लागतात हे मोदक खाण्यासाठी आणि झटपट होतात. आता हे सगळे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले की झाकण लावून पल्स करत करत आपण ह्याची छानपैकी पूड तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने या बिस्किटांचा मी छानपैकी पूड करून घेतलेली आहे किंवा चुरा करून घेतलेला आहे. आता हा एका बोलमध्ये काढून घेऊयात. हा एका बोलमध्ये काढून झाला की यामध्ये आधी आपल्याला सुरुवातीला थोडेसे काजूचे तुकडे घालायचे आहेत क्रंचसाठी, मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एक ते दोन चमचे Dessicated Coconut घालायचं आहे आणि स्वाद खूप छान लागतो.
हेही मिक्स करून घ्यायचे. आणि आता अंदाज घेत घेतच आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. एकदम भस्कन दूध घालायला जाऊ नका, कारण मिश्रण पातळ होऊ शकतं आणि परत तुम्हाला नंतर ह्याच्यामध्ये जर मिश्रण पातळ झालं तर बिस्किटांचा चुरा परत ॲड करावा लागेल किंवा घालावा लागेल. तर सुरुवातीला मी दोन चमचे दोन मोठे चमचे दूध घालत आहे. मिक्स मिक्स करून घ्यायचे, हातानेच मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकाल इथे तुम्ही दूध घातल्यामुळे ह्याचा एक छान घट्ट गोळा तयार झालेला आहे. साधारण मला फक्त तीन चमचेच इथे दूध लागलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त दूध मी घातलेलं नाहीये. तीन मोठे चमचे असा छानपैकी घट्ट गोळा तयार झाला पाहिजे. हे बघा, असा तयार झाला पाहिजे. जर पीठ जर तुमचा चुरा किंवा तुमचं जर दूध जास्ती पडलं तर त्याच्यामध्ये तर तुम्ही बिस्किटांचा चुरा परत ॲड करू शकता किंवा घालू शकता. आणि आता वरतून थोडंसं ह्याला एक छोटा चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचे, परत मिक्स करून घ्यायचे. तुपामुळे ह्याला चकाकी खूप छान येते म्हणून मी तूप घालत आहे. जबरदस्त. आणि बिस्किटांमध्ये ऑलरेडी साखर असतेच, त्याच्यामुळे साखर अजिबात घालू नका, काहीच गरज पडत नाही साखर घालण्याच्या घालण्याची. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता ह्याचे आपण मोदक तयार करायला घेऊयात. तर आता हे आपलं मिश्रण तयार आहे. त्याच्यानंतर इथे मी एक छोटा चमचा तूप घेतलेला आहे. त्यानंतर आणि हा अशा पद्धतीचा मोदकाचा जो मोल्ड येतो ना तो घेतलेला आहे. आता हा मोल्ड ओपन करून घेऊयात. ह्याच्यामध्ये ह्याला तूप लावून घेऊयात, जेणेकरून आपण आपले मोदक जेव्हा ह्याच्यामध्ये घात घातल्यानंतर काढू ना तेव्हा ते इझिली लवकर सुटून येतील, म्हणून मी तूप लावत आहे. आता ह्याच्यातून एक गोळा घ्यायचा, हा या मोदकाच्या ह्याच्यामध्ये साच्यामध्ये घालून घ्यायचा. छान दाबत दाबत प्रेस करत करतच आपल्याला हे करायचं आहे. आणि हे भरून झालं छानपैकी की हे बंद करायचे. हे तिन्ही पण एका सरळ रेषेमध्ये इथे हे आले पाहिजेत. हे दाबून घ्यायचं आणि हे उरलेलं जे मिश्रण आहे ते काढून घेऊयात. आणि हे खालचं मिश्रण सुद्धा आपल्याला छानपैकी अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा आकार छान येईल.
अशा पद्धतीने. आता हे मोदक आपण काढून घेऊयात. वा, जबरदस्त, किती सुंदर आकार आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे काढून घेऊयात. वा, आणि तुपामुळे ह्याला चकाकी बघू शकाल तुम्ही किती सुंदर आलेली आहे. हा मोदक आपला चॉकलेट मोदक तयार आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व मोदक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व मोदक मी करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसत आहेत. आणि जर तुम्हा तुमच्याकडे मोल्ड नसेल ना तर तुम्ही त्याला मोदकाला मोदकाचा आकार देऊन घ्या आणि फोर्कच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने त्याला रेषा जरी पाडून घेतल्यात ना तरी चालू शकतं. भन्नाट दिसत आहेत मोदक, मस्त दिसत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आठ ते दहा बिस्किटात जवळपास सहा ते सात मध्यम आकाराचे मोदक छान तयार होतात. आता आपण दुसरे मोदक तयार करायला घेऊयात. तर आता दुसरे जे मोदक करणार आहोत आपण ते ते म्हणजे रोज मोदक, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला रोजचा फ्लेवर येणार आहे. तर इथे त्याच्यासाठी साहित्य मी घेतलेलं आहे. एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, त्याच्यासाठी पाव वाटी इथे मी रोज सिरप घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन ते तीन चमचे दूध लागणार आहे, एक छोटा चमचा तूप लागणार आहे, क्रंचसाठी आपल्याला लागणारे काजू आणि स्टफिंगसाठी लागणारे आपल्याला गुलकंद. हो, हे स्टफिंगवाले आपले मोदक होणार आहेत. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घालते. त्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे मोठे दूध घालते, एक छोटा चमचा तूप घालून घेत आहे. आता गॅस सुरू करायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं मीडियम आचेवर, स्लो टू मीडियम हीटवर हे आपण छानपैकी थोडंसं कलर न बदलता भाजून घेऊया डेसिकेटेड कोकोनट. तर इथे मी थोडंसं स्लो टू मीडियम हीटवर डेसिकेटेड कोकोनट रंग न बदलता भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पाव वाटी आपल्याला रोज सिरप घालून घ्यायचा आहे. रोज सिरप घातल्यानंतर बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आणि रोज सिरपमध्ये ॲडिशनल साखर असते, त्याच्यामुळे इथे आपल्याला साखर अजिबात घालायची गरजच पडत नाही. आता रोज सिरप घातल्यावर साधारण अजून दोन ते तीन मिनिटे छानपैकी आपण हे भाजून घेऊयात.
तर इथे साधारण दोन ते तीन मिनिटे रोज सिरप घातल्यावर हे परत मी छान भाजून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही आपल्या रोज सिरपमुळे किती सुंदर कलर आलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि बोलमध्ये काढून घेऊन हे संपूर्णपणे गार करून घेऊयात. हे इकडे आपलं मिश्रण गार होतंय तोपर्यंत इकडे आपण स्टफिंग करून घेऊयात त्याची. स्टफिंगसाठी इथे मी एक मोठा चमचा गुलकंद घेतलेला आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा Dessicated Coconut घालून घ्यायचा आहे आणि काजूचे तुकडे घालायचे आहेत क्रंचसाठी. हे मिसळून घ्यायचं आहे. प्लस स्टफिंग देखील तयार आहे. तर आता हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे. इथं मिश्रण तयार आहे आणि ह्याचं स्टफिंगही तयार आहे. आता असा परत एक मोल्ड घ्यायचा, याला आतल्या साईडने तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून मोदक पटकन सुटून येतो. त्याच्यानंतर आता हे जे आपण रोज सिरप घालून सारण किंवा मोदक हे करून घेतलेलं आहे ना, ते घालायचं. छान प्रेस करत दाबून दाबून भरायचं आहे अशा पद्धतीने. आणि मध्ये एक छोटासा असा गोल करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने खड्डा करून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये हे जे आपण स्टफिंग तयार करून घेतलं आहेत ना, त्याचा गोळा घालायचा आहे त्याच्यामध्ये. अतिशय रुचकर लागतात हे मोदक खाण्यासाठी अशा पद्धतीने. परत वरतून एक आपण थोडीशी लेअर घालून घेऊयात आपल्या ह्या सा मोदकाची अशा पद्धतीने. हे तिन्ही एका रेषेत आणून घ्यायचे आहेत आणि हे खालचं सुद्धा आपल्याला छानपैकी प्रेस करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे आहे ते काढून टाकायचं आहे अशा पद्धतीने. काढून बघूयात. वा, जबरदस्त, किती सुंदर दिसतोय आपला मोदक, बघू शकाल इथे तुम्ही.
जबरदस्त मस्त दिसतोय. तर बाकीचे अशाच पद्धतीने मी मोदक मी करून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक मी इथे करून घेतलेले आहेत. बघू शकाल तुम्ही, ते सुंदर दिसत आहेत आणि गणपती बाप्पाला हे दोन्ही मोदक खूप आवडतात आणि लहान मुलांना देखील हे मोदक अतिशय आवडतात. अतिशय छान होतात, रुचकर होतात चॉकलेट मोदक आणि रोज मोदक. तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. आणि झटपट होणारे मोदक आहेत. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.